मुंबईकरांना 1 मार्चपासून 10% पाणी कपातीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांमधील पाणीसाठा वेगानं कमी होत असून केवळ 48% पाणीसाठा उरल्यामुळे भातसा आणि अप्पर वैतरणा धरणातील राखीव साठा मिळावा अशी मागणी मुंबई महानगरपालिकेनं राज्य सरकारकडे पत्राद्वारे केलेली आहे. राज्य सरकारनं ही मागणी मान्य न केल्यास पाणी कपातीला सामोरं जावं लागणार आहे. लोकसत्ता या वृत्तपत्रानं दिलेल्या माहितीनुसार BMCनं Mumbai मध्ये पाणी कपातीचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. अल्पेश करकरे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. अल्पेश, राज्य सरकारकडे पत्राद्वारे या संदर्भात मागणी करण्यात आलेली आहे. राज्य सरकारनं ही मागणी मान्य नाही केली तर पाणी कपातीला मुंबईकरांना सामोरं जावं लागणार आहे. काय अपडेट आहे?
नक्कीच मार्च महिन्यामध्येच आता मुंबईकरांना 10% पाणी कपातीला सामोरं जाण्याची शक्यता आहे. कारण दिवसेंदिवस मुंबईला ज्या 7 धरणातून पाणी पुरवठा केला जातो त्याचं या ठिकाणी पाणी आहे ते कमी होत चाललेलं आहे. आता फक्त 48% हा पाणी पुरवठा राहिलेला आहे आणि त्यामुळेच राखीव जे वैतरणा आणि भातसा हे धरणं आहेत त्यातून आम्हाला पाणी वापरता यावं यासाठी महापालिकेने राज्य सरकारला तसा प्रस्ताव दिला आहे. या 2 तलावातून पाणी वापरता यावं यासाठी परवानगी द्या, मान्यता द्या असा पत्रव्यवहार महापालिकेने केलेला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार त्यांना त्या 2 तलावातून पाणी वापरावा अशी परवानगी देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण एक पाहिलं तर एखाद्या वेळेला पाणी कपात होत असली तर ती मे महिन्यामध्ये होते, मात्र या वेळेला अखेर आता मार्च महिन्यामध्येच मुंबईकरांना पाणी कपातीला सामोरं जावं लागणार आहे. आपण पाहिलं तर दरवर्षी मे महिन्यामध्ये अशी समस्या जाणवते, मात्र यंदा मार्च महिन्यातच ही समस्या जाणवत असल्याने महापालिकेने सध्या राज्य सरकारला पत्रव्यवहार केला आहे. तर महापालिकेच्या जल विभागाने आयुक्तांना देखील याबाबत मान्यतेसाठी पत्रव्यवहार केल्याची माहिती एका वृत्तपत्राने दिलेली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार या मागणीकडे कशा दृष्टीने पाहतं, 2 जे धरणसाठे आहेत जे राखीव असतात त्यातून राज्य सरकार मुंबई महापालिकेला पाणी वापरू देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी मुंबईकरांना पाणी संकटाचं जे संकट आहे ते घोंगावताना आपल्याला पाहायला मिळतंय. यापूर्वी देखील 2023 जुलै आणि ऑगस्ट दरम्यान पाणी कपातीचा प्रस्ताव हा राज्य सरकारकडे पाठवण्यात आला होता. मात्र 2023 जुलैला पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आला होता, मात्र तो अखेर काही महिन्यांनी मागे घेण्यात आला. त्यानंतर ऑगस्टमध्ये देखील असा काही प्रस्ताव हा मुंबई महापालिकेने दिला होता आणि त्यानंतर देखील काही महिन्यानंतर जसा पाणीसाठा वाढत गेला त्यानंतर हा निर्णय रद्द करण्यात आला. मात्र आता सध्या मोठ्या प्रमाणात पाण्याची कपात ही धरणातून कमी होत चाललेली आहे आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेने राज्य सरकारकडे जे 2 राखीव तले आहेत त्यातून हे आपल्याला पाणी वापरता यावं यासाठी परवानगी मागितलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे राज्य सरकार आता काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्यावरच आता मुंबईकरांची पाणी कपात होते का हे देखील अवलंबून असणार आहे. अमोल,
निश्चितच राज्य सरकारनं जर ही मागणी मान्य केली नाही आणि 10% पाणी कपात लागू झाली तर नागरिकांना काय काळजी घ्यावी लागणार आहे? प्रशासनासमोर कसं संकट उभं राहणार आहे? अल्पेश.
नक्कीच आपण पाहिलं तर सध्या मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 जे धरणं आहेत त्याच्यामध्ये फक्त 48% पाणी पुरवठा शिल्लक राहिलेला आहे. दिवसेंदिवस हे पाणी कमी होत चाललेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेने जे राखीव धरणं आहेत त्यातून आम्हाला पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी सरकारकडे केली आहे आणि सरकारने जर ती मागणी मान्य केली नाही तर मुंबईकरांना पाणी संकटाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडून या संदर्भात ज्या मार्गदर्शक सूचना असतात, नियम असतात ते देखील लागू करण्यात येतील. जसं की पाणी कमी वापरा, अशा अनेक म्हणजे 2 वेळचंच पाणी सोडणार अशा देखील नियम हे मुंबई महापालिकेकडून घेऊ शकतात. मात्र आता राज्य सरकार हे 2 धरणातून पाणी वापरू देतं का किंवा नाही वापरू देतं हे आता पुढील काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सर्व हे जे अवलंबून आहे ते राज्य सरकारच्या या निर्णयावर अवलंबून आहे.
बर,
त्यामुळे आता राज्य सरकार काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल.
निश्चितच अपडेट घेत राहू अल्पेश. तुर्तास धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.